कोणता तरी आगडबोंब बॉस तुम्हाला वाचविल या भानगडीत राहू नका कोणीतरी उठतो आणि माझा बॉस आहे तुम्हाला वाचविल मुस्लिमांना मारा त्याच्या भानगडीत जाऊन जेलमध्ये आपलं आयुष्य घालू नका बहुजन तरुणांची माती भडकणाऱ्या या नेत्यांपासून सावध राहा ते तुम्हाला भाषण दिलं की बाउन्सरच्या सुरक्षेमध्ये घरात आणि बिळात जाऊन बसतात कुणी कुणाला इथं वाचवत नसतंय कारण आंडू पांडू कुणीही बॉस नसतो लोकशाहीच्या संविधानाच्या देशाचा एकच बॉस आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि या संविधानामध्ये धर्मनिरपेक्ष भारत आहे या संविधानामध्ये मुस्लिमांचा आदिवाशांचा दलितांचा सगळ्यांचा भारत आहे आणि इथं कुणी चिरकूट उठून तुम्हाला म्हणत असं माझा बॉस तुम्हाला वाचविल तरी या भारमात राहू नका जर का नाटकं केले आणि मुस्लिमांना टच करण्याचा प्रयत्न केला तर याद राखा संविधान नावाचा बॉस तुम्हाला आतमध्ये कोंबल्याशिवाय राहणार नाही आयुष्य सडत जाईल गुजरात दंगलीतील लोक आजही आहेत याचं भान ठेवा त्याच्यामुळं या अशा भंपकबाज नेत्याला मी या माध्यमातून आव्हान करतो की आठ महिने बॉस आहे या ठिकाणी खरा बॉस जो आहे तो कायम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे त्याच्यामुळं या आठ महिन्याच्या बॉसच्या बळावरती काही धमक्या देणं बंद करा आणि जर तुमचा बॉस मध्ये एवढीच ताकद आहे तर त्या मराठा आंदोलक आया बहिणीवरती झालेले गुन्हे रद्द करून दाखवा त्यांच्यावरती दाखल झालेले गुन्हे तुमचा बॉस माघारी घेत नाही आणि उद्या मुस्लिमांचं तीनशे दोन तीनशे सात केल्यावरती तुमचा बॉस गुन्हे माघारी घेणार आहे का याचं स्पष्टीकरण तर खरं असणार या बॉसनीच दिलं पाहिजे पण ते असणार देत नाहीत धमकून या ठिकाणी डोळे वाटारून फक्त मुस्लिमांना घाबरवण्याचा प्रयत्न करतायत मुस्लिमांनी घाबरू नये पॅन तर जिंदा आहे और डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का संविधान इस देश का बॉस आहे भी यहां पर बॉस हो नहीं सकता